नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत कोणतीही रेसिपी शेअर केलेली नाही. असे मातीचे भांडे प्रत्येकाच्या घरी बघायला मिळतात, पण ते बाजारातून आणल्यावर लगेच त्याचा वापर करू नका. त्याच्या अगोदर याची स्वच्छता अशी करावी. आता हे मातीचं भांडं एका मोठ्या भांड्यात पाणी घेऊन हे मातीचं भांडं बुडेल इथंपर्यंत या पातेल्यामध्ये एक दिवसासाठी मी ठेवणार आहे. आता आपण इकडं पाहू शकता, भांडं नवीन असल्यानं पाण्यात गेलं की लगेच त्याला बुडबुडे हे येत आहेत, म्हणजे मडकं हे पाणी ऑब्झर्व करत आहे. आणि एक दिवस झाल्यानंतर पहा, इथं बुडबुडे काहीही नाहीत. आता घरातले भांडे घासण्यासाठी हे तारेचं गुंज किंवा हे स्क्रबर हे दोन्हीपैकी आपण एकाचा वापर करत असतो, पण मातीचं भांडं घासण्यासाठी मऊ असं स्क्रबर आपल्याला इथं वापरायचं आहे. आता पूर्ण एक दिवस पाण्यामध्ये हे भांडं बुडून ठेवल्यानंतर आता मी हे पाण्यामधून काढते आणि त्याला आपण व्यवस्थित चोळून चोळून असं सगळीकडं घासायचं आहे. आता आपण पाहू शकता व्यवस्थित सगळ्या साईडनं, बाहेरून आतून सगळीकडून ह्याचे काने कोपरे कडा सगळंच आपल्याला व्यवस्थित हे घासायचं आहे, जेणेकरून याच्यात असलेली घाण ही सगळी निघून जावी. आता हे भांड्यातलं पाणी हे स्वच्छच आहे, त्याच्यामुळं मी एकदा ह्याच्यामध्ये धुते आणि दुसरं परत नळाखाली स्वच्छ आपल्याला इथं धुवायचं आहे. मातीचं भांडं धुतलं की लगेच तुम्ही पाणी पहा किती हे घाण झालेलं आहे. आता स्वच्छ पाण्याखाली हे भांडं धुवून परत मी हडकायला ठेवलेली आहे. एक दिवस हडकणं झालं की लगेच दुसऱ्या दिवशी ह्या भांड्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. हातानं किंवा कपड्यानं, नाही म्हणलं तर कापसाच्या साह्यानं हे तेल भांड्याला सगळ्याच बाजूनं आपल्याला लावायचं आहे. आता मी इथं कापसानं लावत आहे, त्याच्यामुळं थोडंसं कापूस ह्या भांड्याला पण चिटकले आहे, पण नंतर धुताना ते सगळं निघून जाईल, काळजी करायचं काय कारण नाही. आता आपण इथं पाहू शकता भरपूर आणि व्यवस्थित सगळीकडेच आपल्याला इथं हे तेल स्वयंपाकात आपण जे तेल वापरतो ते आहे आणि तेच मी इथं भांड्याला हे लावलेलं आहे. असं व्यवस्थित सगळीकडे तेल लावल्यानंतर एक दिवसासाठी ह्याला हडकण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि परत एक दिवसानंतर तुम्ही पाहू शकता भांड्याने सगळंच तेल हे ऑब्झर्व केलं आहे. आणि इथं पहा सगळीकडून काही चिकट असं लागत नाही आहे आणि हात फिरवल्यावर हाताला पण तेल हे लागत नाही आहे. आता लास्टची स्टेप, आता ह्या भांड्यामध्ये एक चमचा मीठ असं आपल्याला इथं घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर त्याच्यामध्ये हे पातेलं भरून आपल्याला पाणी इथं ओतायचं आहे. आता हे गॅसवर ठेवण्याच्या अगोदर गॅसची फ्लेम हे बारीकवर किंवा मीडियम ठेवूनच त्यावर भांडं हे गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. आता भांड्यातलं पाणी मला इथं थोडं कमी वाटत आहे म्हणून मी त्याला आता काठोकाठ जास्तीचं पाणी घालून हे भरून घेतलं आहे. आता बारीक गॅसवरच हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनिटांमध्येच इथं पाणी हे उकळायला लागलं आहे. आता पाणी उकळल्यानंतर गॅस हे बंद करायचं आहे. गॅसची फ्लेम बंद झाल्यानंतर हे सगळंच पाणी आपल्याला हळूच सिंकमध्ये ओतायचं आहे आणि हे भांडं दहा मिनिट थंड होण्यासाठी इथं ठेवून द्यायचं आहे. आणि दहा मिनिट नंतर हे भांडं जेव्हा थोडं थंड होतं आहे तेव्हा याला थंड पाण्यानं आपल्याला इथं धुवायचं आहे. आता परत मी इथं थंड पाणीचं नळ चालू केलेलं आहे आणि परत स्क्रबरच्या साह्यानं व्यवस्थित असं घासून घासून हे भांडं आता मी स्वच्छ धुवत आहे. आता आपण इथं पाहू शकता, आपण पण इथं असंच करायचं आहे. भांडं व्यवस्थित इथं मी आता धुवून घेतली आहे. आता याच्यातलं घाण तेन सगळं निघून गेलं आहे. आता परत हे भांडं आपल्याला सुकू द्यायचं आहे आणि आता हे भांडं तुम्ही पाहू शकता एकदम हे स्वच्छ असं इथं झालेलं आहे. ह्याला घाण माती असं आता इथं अजिबात लागत नाही आहे. आता हे भांडं स्वयंपाक करण्यासाठी एकदम तयारच झालं आहे. आता आपण याच्यात काहीही करू शकता. आता स्वयंपाकघरात कोणतं पण नवीन भांडं आलं की त्याची सुरुवात आपण गोड पदार्थ करूनच करतो. ही आहे मँगो शेवयाची खीर, खायला एकदम चविष्ट आणि याची रेसिपी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये घालणार आहे, पाहायला अजिबात विसरू नका. आता हे शेवयाची खीर मी थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. मग काय मंडळी, मातीचं भांडं कसं धुवायचं आलं का लक्षात? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.